दरम्यान आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्याला सुरुवात होतीये. अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यातही विरोधक आक्रमक भूमिका घेण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अंतिम आठवडा प्रस्ताव सादर करताना सत्ताधारी आणि विरोधक काय भूमिका घेणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. विरोधी पक्षनेते देखील निवडला जाणार आहे आणि हे पाहावं लागणार आहे की विरोधी पक्षनेता कोण असणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्याला सुरुवात होती. अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यातही विरोधक आक्रमक भूमिका घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सुरू आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्याला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघितलं अर्थसंकल्पीय शेवटच्या अधिवेशनाला मध्ये विरोधक आक्रमक भूमिका घेण्याची शक्यता आहे आणि आपण बघितलं या आजच्या दिवशी शेवटच्या आठवड्यात अंतिम आठवडा प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागणार आहे आणि आपण बघितलं त्याचबरोबर संविधानावरती देखील चर्चा केली जाणार आहे आणि विरोधी पक्षनेता देखील कोण असतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि विरोधी पक्षासाठी जे विधानसभा अध्यक्ष आहेत ते काय निर्णय घेतात ते देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी
तसंच आपण बघितलं तर कॉमेडियन कुणाल कामरा याबाबत देखील आज आंदोलन होण्याची शक्यता आहे. ज्या प्रकारे कुणाल कामरा यांनी जे गाणं लिहिलेलं आहे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावरती, त्यावरती आता शिंदे गटाचे नेते हे आक्रमक होण्याची शक्यता आणि ते आज आंदोलन करून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना भेटण्याची शक्यता आहे.
जी
त्यामुळे आजचा दिवस हा महत्त्वाचा ठरणार आहे आणि आजच्या दिवसामध्ये आपण बघितलं तर मोठमोठ्या ज्या घडामोडी घडणार त्यावरती देखील चर्चा केली जाणार आहे आणि त्याचप्रमाणे आपण बघितलं तर या शेवटच्या
जी मनोज, पाहायला गेलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आलेले पाहायला मिळालेले आहेत. त्याचबरोबर दुसरं म्हणजे आता तुम्ही म्हणालात कुणाल कामरा यानं शिंदेविरोधात जी कविता लिहिलेली आहे, जे वक्तव्य केलेलं आहे, त्यामुळे आता राजकीय वर्तुळात शिवसेना आता आक्रमक झालेली पाहायला मिळते. हा मुद्दा सुद्धा आज गाजताना पाहायला मिळतोय. आणि दुसरं म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनात कर्जमाफी संदर्भात कुठेही वाच्यता केली गेली नाही, त्या विरोधात सुद्धा विरोधक आक्रमक होऊ शकतात. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच आपण बघितलं तर कॉमेडियन कुणाल कामरा याबाबत आज अधिवेशनामध्ये आपण बघितलं जे सत्ताधारी शिंदे गटाचे नेते, मंत्री असतील तसंच आमदार असतील हे आक्रमक होण्याची शक्यता आणि आज ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट देखील घेणार आहेत आणि आपण बघितलं पायऱ्यांवरती आंदोलन देखील करणार आहेत, कारण की उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या विरोधात जे गाणं लिहिलेलं आहे त्या संदर्भात ते आज आंदोलन करणार आहेत. तसंच आपण बघितलं तर विरोधी पक्ष नेता हा कोण असणार आहे यावरती अध्यक्षांनी अद्यापही म्हणजे पत्रक देऊन कोणतीही भूमिका घेतलेली नाही आणि या संदर्भात राज्यपाल यांच्याशी देखील आपण म्हणजे विरोधक यांनी भेट घेतली होती आणि त्या संदर्भात कुठेतरी चर्चा झाल्याची माहिती होती, पण आपण म्हणजे अद्यापही कोणता निर्णय हा विरोधी पक्षनेता या संदर्भात घेतला गेला नाहीये. त्या संदर्भात देखील आपण बघू शकतो की या अधिवेशनामध्ये काय होते आणि त्याचप्रमाणे विरोधक आहेत ते सातत्याने पहिल्या दिवसापासून आक्रमक भूमिका घेतलेली आहे. ज्या प्रकारे नागपूरचा आपण बघितलं तर घटना असेल, तसंच शेतकऱ्यांचा विषय असेल, प्रत्येक घटनेवरती विरोधक ही आक्रमक भूमिका पाहायला मिळेल. पण त्यावरती आज पुन्हा विरोधक ही आक्रमक भूमिका काय घेतात हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. आणि त्यामुळे आपण बघितलं तर हा शेवटचा आठवडा आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेवटच्या आठवड्यावरती मांडण्यात येणार आहे आणि त्यामध्ये आता विरोधक काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
जी ठीक ठीक, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.